जागतिक आदिवासी दिनानिमित्त नाशिक जिल्ह्यात विविध ठिकाणी विविध संस्था, संघटना आणि मंडळांनी विविध कार्यक्रमांचे आयोजन करीत सांस्कृतिक नृत्य, पारंपरिक आदिवासी नृत्य सादर करीत जागतिक आदिवासी दिन साजरा करीत असतानाच नाशिक तालुक्यातील महादेवपूर येथे महादेवपूर ग्रामस्थ व आदिवासी बांधव यांच्या उपस्थितीत जागतिक आदिवासी दिन उत्साहात संपन्न झाला. यावेळी महादेवपूर जिल्हा परिषद शाळेत बिरसा मुंडा व आद्य क्रांतिकारक रामोजी भांगरे यांच्या प्रतिमेचे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी महादेवपूर सरपंच अंबिका पोटिंदे, उपसरपंच केशव शिंदे, सदस्य राजू बेंडकुळे, सोनाली फसाणे, योगिता भागवत, पुष्पा बेंडकुळे, योगिता शिंदे, सोमनाथ पोटिंदे, सोपान डावरे, सुनीता कडाळे, ग्रामसेवक रंगनाथ मोरे, प्रकाश भागवत, शंकर कोरडे, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक Suryavanshi sir, Deshmukh sir, Bhalnor sir, Jadhav sir, Lahange sir, Yewale madam, ग्रामस्थ ज्ञानेश्वर पोटिंदे, किरण भागवत, नितीन भागवत, प्रकाश भागवत, शंकर कोरडे, सुरेश कुलकर्णी, रवी बेंडकुळे, उत्तम बेंडकुळे यांच्यासह शालेय शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी जागतिक आदिवासी दिनानिमित्त आपले मनोगत व्यक्त केले.
नमस्कार, माझे नाव करण अंबादास कवले, इयत्ता सातवी, शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा महादेवपूर. अतिशय महाशय, पुरजन, गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला जागतिक आदिवासी दिनाबद्दल जे दोन शब्द सांगत आहे ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. बिरसा मुंडा यांचा जन्म पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी सुरगाणा व कर्मी या आदिवासी दाम्पत्याच्या पोटी झाला. त्यांचे जन्मगाव उलिहातू हे रांचीजवळ आहे. बिरसाचे आईवडील शेतमजूर होते. घरची परिस्थिती अतिशय हलाखीची होती. गावात शाळा नसल्यामुळे बिरसांना मामांकडे मिशनरी शाळेत टाकण्यात गेले. वाऱ्याच्या वेगाने पळणारा चित्त्यासारखा चपळ, सह्याद्रीचा धान्यवाद अगं क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचा.
नाव विलास पोटिंदे, इयत्ता पाच सहावी, शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा महादेवपूर. बिरसा मुंडा यांचा जन्म पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी सुगाना व कर्मी या आदिवासी दाम्पत्यांच्या पोटी झाला. त्यांचे जन्मगाव उलिहातू रांचीजवळ आहे. बिरसाचे आईवडील शेतमजूर होते. घरची परिस्थिती अतिशय हलाखीची होती. गावात शाळा नसल्याने त्यांना मामाकडे शिक्षणासाठी पाठवले. तेथे मिशनरी शाळेमध्ये त्यांनी प्राथमिक व माध्यमिक शिक्षण पूर्ण केले. शिक्षणाबरोबरच बिरसा यांना संगीत व नृत्यातही विशेष रस होता. तो काळ स्वातंत्र्याचा होता. संपूर्ण देशाला इंग्रजांनी गुलाम बनवून ठेवले होते. जंगलात राहणारे आदिवासी हे गुलामगिरीतून वाचले नव्हते.
तसेच जागतिक आदिवासी दिनानिमित्त ग्रामपंचायत कार्यालय येथेही बिरसा मुंडा व आद्य क्रांतिकारक रामोजी भांगरे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी नाशिक तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सत्यजित आमले, पोलीस शिपाई गांगुर्डे, पोलीस नाईक मुरडनार, ग्रामस्थ ज्ञानेश्वर पोटिंदे, किरण भागवत, नितीन भागवत, प्रकाश भागवत, शंकर कोरडे, सुरेश कुलकर्णी, रवी बेंडकुळे, उत्तम बेंडकुळे यांच्यासह महादेवपूर ग्रामस्थांच्या उपस्थितीत वृक्षारोपण करण्यात आले.
पुन्हा एकदा चेतवूया, मशाली पुन्हा पेटवूया. पुन्हा एकदा चेतवूया, मशाली पुन्हा पेटवूया. वाजू दे डंका जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, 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 नाद घुमू दे.
महादेवपूर गावातील सूर्यमुखी प्राचीन हनुमान मंदिर येथे देवळाली मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार सरोज अहिरे यांच्या उपस्थितीत आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आमदार सरोज अहिरेसह मान्यवरांनी पूजा नावलौकिक भर टाकणाऱ्या महादेवपूरमधील मुलींनी उत्कृष्ट यश संपादन करत नवनियुक्त झालेल्या P S I Ashwini Sankhore, police शिपाई अश्विनी बोंबले, प्रोफेसर स्वाती यादव यांनी उत्कृष्ट यश संपादन केल्याने उपस्थित मान्यवरांच्या हस्ते त्यांचाही सन्मान करण्यात आला. यावेळी देवळाली मतदारसंघातील आमदार सरोज अहिरे यांनी उपस्थितांना जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
या खडतर प्रवासातून तुम्ही या पोस्टवर पोहोचल्यास खरोखर त्याचा सर्वस्वी अभिमान आहे. त्याचबरोबर स्वातीताई आहे, त्यांनी एज्युकेशन सेक्टरमध्ये प्रोफेसर झालेले आहेत त्या, त्याच्यामुळे त्यांनाही मनापासूनच्या शुभेच्छा देते. आणि आपली अश्विनीच आहे ती पण, म्हणजे अश्विनी ये ना याच्या पलीकडे अश्विनी आता गाजायला लागली ती वेगळ्या कारणाने. तर दोन्ही अश्विनींचं, स्वातीचं, त्यांच्या कुटुंबाचं मी सर्वांच्या वतीने, ग्रामपंचायतीच्या वतीने, देवळाली मतदारसंघाच्या वतीने खूप खूप कौतुक आणि अभिनंदन करते. जो आदिवासी बांधव जंगलाचे रक्षण करतो त्याचा खरोखर आपल्या सर्वांना अभिमान पाहिजे आणि त्यांच्याबरोबर आपण मिळून जंगलाचं रक्षण कसं केलं पाहिजे, झाडांचं पालन पोषण कसं केलं पाहिजे. एक वन्य प्राणी असतील, कारण बिबटे आपल्याकडे येत नाहीयेत, आपण त्यांच्याकडे घुसलोय. अतिक्रमण आपण केलेलं आहे, त्यांनी नाही केलेलं. आपण त्यांना जागाच सोडली नाहीये. आपल्याला जंगलातही फार्म हाऊस लागतायत आता. त्याच्यामुळे या सर्व वन्य प्राण्यांचं जीवनमान कसं सांभाळलं पाहिजे हे आदिवासी बांधवांकडून बांधवांकडून शिकलं पाहिजे, तरच ही पृथ्वी तर टिकणार आहे. नाहीतर तुम्हाला सिमेंटचे जंगल दिसेल, परंतु या सिमेंटच्या जंगलामध्ये नंतर प्राणी फिरतील पण मनुष्य राहणार नाही. ही परिस्थिती आज आलेली आहे. आपल्या या जंगलाच्या राजाला, आदिवासीला आजच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबतो. धन्यवाद.
तालुका वरिष्ठ पोलीस निरीक्षक सत्यजित आमले यांनी जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देत उपस्थितांना मार्गदर्शन केले.
आम्ही जे भेट म्हणून पेन दिलेला आहे तुम्हाला, तिघींनाही पेन दिलेला आहे, तर पेनाचा वापर चांगला करा. तुमच्या हातातून सत्कर्म घडो, तुमच्याकडून चांगली पिढी, खास करून ते जे प्रोफेसर झालेले आहेत, मगाशी पण आम्ही आता वृक्षारोपण करून आलो, वृक्षारोपण मॅडमने आता पण थोडंसं काही सांगितलं, दुष्काळ बिष्काळ. खरं आहे, तुमच्या गावात नदी आहे, पाणी मुबलक प्रमाणात असेल, झाडं लावा.
नवनियुक्त पदावर यशस्वी वाटचाल करणाऱ्या मुलींनीही आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
तालुका ग्रामीण पोलीस स्टेशनचे पी I Shri Amle sir इथे आले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. आणि माझ्या प्रवासामध्ये मला जी गावाने साथ दिली त्याबद्दल सर्व सर्व ग्रामस्थांचे आभार.
आता आपल्या गावाचा जो विकास होतोय, मुलांचा जो काही पुढे जाण्याचा वेग येतोय, त्याचं कारण म्हणजे आपल्या गावचं वातावरण. धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे, एकनिष्ठा एकनाथ एक आशा एकरंगी रंगू दे. तर जातीभेदाचं कोणत्याही प्रकारचं गर्व अभिमान न बाळगता आपल्या या गावाने जे वातावरण आमच्या विद्यार्थ्यांना दिलंय, लहानपणापासून आमचे आदिवासी म्हणजे आमचे मित्रमैत्रिणी असो किंवा मराठा बांधव असो, आम्हाला याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा भेदभाव नव्हता.
यावेळी ग्रामस्थ ज्ञानेश्वर पोटिंदे, किरण भागवत, नितीन भागवत, प्रकाश भागवत, शंकर कोरडे, सुरेश कुलकर्णी, रवी बेंडकुळे, उत्तम बेंडकुळे, महाबली मित्र मंडळ, महादेवपूर ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, आदिवासी बांधव आदी उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.